प्रश्न पांडुरंगाला. संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला प्रश्न केला आणि ह्या विठ्ठलाला असा प्रश्न करून त्यांच्या मनातची जी घालमेल चालली आहे, त्यांच्या मनात जे जे काही विचार आला त्याबद्दल स्पष्टीकरण मागितलं. देवाला देखील स्पष्टीकरण मागण्याचा अधिकार आपल्याकडे असला पाहिजे. हा अधिकार एवढ्या सहजासहजी मिळत नसतो. त्यासाठी भक्तीची परीक्षा द्यावी लागते, स्वतःला अर्पण करून घ्यावं लागतं, तरच देव आपले देखील प्रश्न ऐकतो आणि प्रश्नांचे उत्तर देतो. आपल्याला मात्र भक्ती करायची नाही, परंतु हक्क मात्र दाखवायचा असतो. जीवनात देखील, व्यवहारात देखील वावरताना बऱ्याच लोकांना काम करावं वाटत नाही, परंतु पैसा मिळावा असं वाटतं. प्रेम करावं वाटत नाही, पण सर्वांचं प्रेम मिळावं, माया मिळावी अशी वाटतं. इतरांचं ऐकायचं नाही, पण माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे असं वाटतं. तर असं न करता आपण जर काही समर्पण केलं, आपण जर कोणत्या गोष्टी अर्पण केल्या, तरच समोरून आपल्याला त्या गोष्टी मिळू शकतात. संत तुकाराम महाराज सांगतात की उशीर का केला कृपाळुवा विठ्ठला, मज दिले कोणा हाती काय मानिली निश्चिती. कोटवरी धरू धीर आता मन करू स्थिर, तुका म्हणे जीव ऐसी बाकी तसे किव. उशीर का केला कृपाळुवा विठ्ठला म्हणजे संत तुकाराम महाराज विठ्ठलाला असा प्रश्न विचारतात की हे कृपाळू विठ्ठला, तू का उशीर केला आहेस मला समजून घेण्यामध्ये किंवा मला काही देण्यामध्ये? मी मागतोच काय तुझ्याकडं? तर मज दिले कोणा हाती काय मानिली निश्चिती. तू मला मात्र इतर कोणाच्या हाती देऊन बसलेला आहेस आणि स्वतः मात्र निश्चिंत झाला आहेस. मी तुझ्यासाठी आज धरून बसतो, मी तुझ्यासाठी जीव लावून बसतो, तुझ्याकडं डोळे करून बसतो, तू मात्र मला इतर कोणाच्याही हाती दिलास आणि मोकळा झालास, तर तू असं का केलंस? कोठवरू धरी धीर आता मन करू स्थिर. आता माझं मन मी स्थिर कसं करू मला सांग, कारण मी आता कुठपर्यंत हा धीर धरायचा आहे? तू माझ्याकडे लक्ष देत नाहीस, मला भेटायला उशीर करतोस, मला दुसऱ्यांच्या हातात देऊन निश्चिंत स्वतः राहतोस का काय, असा मला प्रश्न पडतो. एवढं थोडं होतं का काय म्हणून की मी आता धीर नाही धरू शकत देवा, तुला भेटायचंय मला, माझं मन कसं आता मी स्थिर करू की तुझं मला दर्शन होणार नाही. ही जी ओढ आहे, ही ओढ आहे त्या आत्म्यामधून, अंतरात्म्यामधून आलेल्या भक्ताची, कोणासाठी तर त्याच्या देवासाठी. संतांची जी ओढ असते ती देवाला देखील ओढून आणते. तुका म्हणे जीव ऐसी भाकी तसे किव. संत तुकाराम महाराज म्हणतात की आता माझा जीव, आता माझं मन काय करत आहे तर करुणा भाकीत आहे, आणि एवढं मेटाकुटीला आल्यामुळं आता केवळ करुणा भाकून मी कशा प्रकारे तुझी वाट पाहू असा प्रश्न विचारतात.
जर देवालाही असा प्रश्न विचारायचा असेल तर ती ताकद आपल्यात आली पाहिजे. आणि भक्तिमार्गाशिवाय, अध्यात्माशिवाय, चांगल्या कर्माशिवाय अशी ताकद आपल्यात येणं कसं शक्य होईल? प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट लगेच भेटली पाहिजे असं वाटतं. लोकाला वाटतं की मी देखील अनेकांना प्रश्न विचारावेत, माझा तेवढा अधिकार इतरांवर असावा. पण असं होत नसतं. अधिकार वाणी जर गाजवायची असेल तर कर्तव्य देखील तेवढंच पूर्ण करता आलं पाहिजे, तर अधिकार करता येतो. कारण अधिकार आणि कर्तव्य ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू असतात. कारण कर्तव्य पूर्ण केलं तर अधिकार प्राप्त होत असतात. फक्त अधिकार गाजवून जमत नाही. आपले प्रश्न जर इतरांनी ऐकावे असं आपल्याला वाटत असेल, आपल्या प्रश्नांची उत्तरं इतरांनी द्यावं असं आपल्या मनात जर येत असेल, तर आपण किती इतरांचं ऐकलेलं आहे हे आधी आपण विचार केला पाहिजे. आणि इथं तर प्रश्न देवाचा आहे, विठ्ठलाचा आहे. तो देव आपले प्रश्न कसे ऐकल एवढ्या सहजासहजी, जर आपण त्याच्यासाठी काही करत नसू किंवा आपण त्यानं केलेल्या सृष्टीमध्ये काही चांगलं करत नसू तर? जर आपलं कर्म चांगलं असेल, वागणूक चांगली असेल, तर निश्चितपणे देव देखील आपलं ऐकतो. आणि देवानं आपलं ऐकावं म्हणून जास्तीत जास्त पुण्यकर्म जमा करणं हेच आपलं कर्तव्य असतं, हीच आपली संपत्ती असते. जय जय रामकृष्ण हरे.